आंदोलनावरती ठाम आहे, दुसरीकडे सरकारचे उपसमितीची पण बैठक सुरू आहे,
विस्कळीत झालेली आहे पूर्ण.
नाही, मी उपसमिती बैठकीत मी पण होतो, ऑनलाईन मी कनेक्ट झालो होतो.
कसं तोडगा काढणार? हं.
<clears throat> माझा आधीपासून प्रवास ठरला होता, म्हणून मग नवीन अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटलांना मी विनंती केली. पण मीच नाही, उदय सामंतजी पण ऑनलाईन होते, शंभूराज देसाई पण ऑनलाईन होते, शिवेंद्रराजे ऑनलाईन होते. कारण आता गणपतीमध्ये खूप ॲक्टिव्हिटी झाली आहे. कालही मी बोललो आहे, तेच पुन्हा बोलेन की मनोज जरांगे पाटलांनी ज्या मागण्या मान्यच होऊ शकत नाही, मान्य होणाऱ्या सगळ्या झाल्या. जे ज्यांनी ज्यांचे प्राण गेले या आंदोलनामध्ये, मग कोणी आत्महत्या केली असेल, कोणीतरी ॲक्सिडेंटमध्ये गेला असेल, पोलीस मारहाणीत वगैरे कोणी गेलं नाही, पण निघालो मोर्चाला, ॲक्सिडेंट झालो, मोर्चात आहे, हार्ट अटॅक आला, इथपर्यंत सगळ्या डेथला त्या आंदोलनामधल्या डेथ आहेत, आंदोलनामध्ये मृत्यू आहे असं म्हणून सगळ्यांच्या घरी दहा दहा लाख रुपयाची नुकसान भरपाई पोचली, एकही राहिलेलं नाही. त्यातले नऊ जण सोडले तर सगळ्यांच्या घरच्या कोणाला ना कोणाला नोकरीत घेतलं गेलं. नऊ पण का राहिलंय, त्यांच्या बाजूने काही अडचण आहे, मग घरामध्ये वाद आहे की कोणी नोकरी पकडायची पासून काही डॉक्युमेंट्समध्ये कमतरता. तर अशा ज्या मागण्या असतात किंवा कुणबी नोंद मराठवाड्यामध्ये लवकर सापडत नाही, तर सरकारने निवृत्त न्यायाधीश शिंदेची समिती करून डॉक्युमेंटची संख्या वाढवून टाकली, एकदम तेवीस डॉक्युमेंट करून टाकले. तर हे काय का आहे, जसं आपण वोटिंगला जातो ना, चौदा डॉक्युमेंट असतात, अरे बँक पासबुक तरी आहे का, आहे, चला वोटिंग कर. तसं तेवीस डॉक्युमेंटपर्यंत नेल्यामुळे अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या. आणि मराठवाड्यामध्ये नोंदी कमी सापडायच्या, तर मराठवाड्यामध्ये सुद्धा दहा लाखापेक्षा जास्त नोंदी सापडल्या. एक नोंद ही सरासरी दहा नवीन दाखले क्रिएट करते. मला मिळालं, माझ्या मुलाला मिळालं, माझ्या मुलीला मिळालं, माझ्या पुतण्याला मिळालं, माझ्या भाच्याला मिळत नाही, कारण मग ती बहीण लग्न होऊन दुसरीकडे गेली. आता या देशाचा कायदा आहे की आपल्याला जातीची नोंद ही वडिलांकडून काढावी लागते. आता तर तुम्ही म्हणालात की ती लग्न होऊन ज्या घरी गेली त्या घरी, म्हणजे त्या लग्न होऊन जाताना ती कुणबी असेल तर ती त्या नवीन घरी कुठली जात असेल ती कुणबी जाते. पण ती समजा कुणबी घरामध्ये लग्न होऊन गेली, मग आता तिला कुणबी म्हणा असं नाही म्हणता येत. का हट्ट चाललंय आणि का हे सगळं लांबवणं चाललंय मला काही कळत नाही. त्यामुळे जी जी कुठली कायद्याच्या चौकटीत बसणारी मागणी असेल, अठ्ठावन्न लाख दाखले नव्याने क्रिएट केले सरकारने, त्यातल्या अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या, दहा लाख लोकांनी सर्टिफिकेट घेतली, मल्टिप्लाय बाय टेन म्हणजे एक कोटी दाखले निघाले. तरी सरसकट मराठ्यांना कुणबी करा अशी प्रोव्हिजन नाही, कायद्यात नाही. सुप्रीम कोर्टाने एका निर्णयामध्ये म्हटलेलं आहे की अशी एखादी कास्ट ही अख्खीच्या अख्खी आपल्याला त्या कास्टमधलं नव्याण्णव टक्के लोकांना सर्टिफिकेट द्या, पण नोंद सापडली, नोंद सापडली, नोंद सापडली की द्या. अख्खी कास्ट कन्वर्ट करणं हे कुठल्याही कायद्यात बसणार नाही, टिकणार नाही. अशी खूप गोष्टी मान्य झाल्या. आता मी काल एक गोष्ट लगेच, माझा स्पीड इतकं भयंकर आहे की ज्यावेळेला तीन सप्टेंबरला या वर्षीच्या ॲडमिशनची लास्ट डेट आहे, नियम असा आहे की ॲडमिशनच्या वेळेलाच कास्ट सर्टिफिकेट नाही, कास्ट व्हेरिफिकेशन लागतं, वेळ लागतोय. मी सहा महिन्याचं एक्सटेन्शन गेल्या वर्षीच्या मुलांना पहिलं सहा महिने दिलं, मग तीन महिने दिलं, मग तीन महिने दिलं, म्हणजे वर्षभर दिलं. आता नव्याने ॲडमिशन मिळालं सहा महिने दिलं. तेवढ्या शेड्यूल कास्ट शेड्यूल टाईपची मुलं अक्षरशः मला गाडीत प्रत्येक दोन मिनिटात तो फोन अटेंड करतोय, चौकशी केली तर ती फाईल पण सोमवारी मूव्ह होते. म्हणजे schedule caste, schedule tribe, O B C, S C B C, E W S सगळ्यांना आता कास्ट सर्टिफिकेट दिलं आणि टोकन मिळवलं की ॲडमिशन मिळणार आणि सहा महिन्यामध्ये व्हेरिफिकेशन. आता अशा प्रॅक्टिकल डिमांड आणा ना बाबा तुम्ही, जे आपण मान्य करू. पण तुम्ही असं म्हणणार की नाही सरसकट मराठ्यांना कुणबी केल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही. लोकशाहीमध्ये काही म्हणायलाही परवानगी आहे आणि काही करायलाही परवानगी आहे. तुम्ही मुंबई सोडणार नाही, तुम्ही मुंबई सोडणार नाही म्हणालात तर काय तुम्हाला जबरदस्तीने सरकार अटक करणं वगैरे करणार नाही. पण न्यायालयाने पण निर्णय दिला की तुम्हाला मुंबईमध्ये इतकी ज्याला म्हणा की दिवसाचे चोवीस तास धावणारी मुंबई ही अशी डिस्टर्ब करता येणार नाही. तुम्ही हवं तर नवी मुंबईत बसा. तर तुम्ही काय ऐकलं नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयाने ते स्वतःही चळवळीतले असल्यामुळे परवानगी दिली की चला एक एक दिवस चला आतमध्ये. आता एक दिवस झाला, तुम्ही प्रातिनिधिक उपोषण केलं, तुमचं म्हणणं मांडलं. आता मात्र तुम्ही याच्यामध्ये व्यावहारिक मागण्यांवर बोलून बाकीचं सगळं संपवावं लागेल. मी कालही म्हटलं की मुंबईतल्या सर्वसामान्य माणसाचा काय दोष, मी मुंबईकर आहे, दोन्ही आई वडील माझे मिलकाम करतो, माझी बहीण त्या विटीला सेंट जॉर्जेसमध्ये नर्स होती, काल रिटायर झाली. मग त्या माझ्या ताईने ती राहते बिचारी ह्याला वाशी वाशीमध्ये, तर तिथे जायचं कसं, रेल्वे स्टेशनवर विटीच्या आत जायला जागा नाही आहे, विटी स्टेशनच्या बाहेर ट्रॅफिक जाम झालेला आहे. सर्वसामान्य मुंबईकराचा काय दोष आहे, त्याला तुम्ही का अडचणीत आणताय? तर मला मान्य आहे मनोज जरांगेने अपील केलं की बा मुंबईकरांना त्रास देऊ नका, मुंबईकरांना अडचण निर्माण करू नका. कोण ऐकताय? इतक्या मोठ्या संख्येने लोक आले, कोण ऐकताय? अशा आंदोलनाचा एक मोठा प्रॉब्लेम हा असतो की उद्या समजा मान्य झाली एखादी गोष्ट मोठी आणि मनोज जरांगेने ठरवलं की आता आपण चला बॅक टू पॅव्हलियन घरी जाऊ, तर लोक ऐकतील की नाही शंकाच आहे, कारण प्रत्येकाला त्याच्या अँगलने मान्य होणं हवं असतं. ओके,
पण दादा, एवढी मोठी अ, गर्दी होणार होती याच्या अगोदर प्रशासन त्याच्यावर का तोडगा काढला नाही? कारण त्यांनी चार महिन्याच्या अगोदर अल्टिमेटम दिलेलं होतं.
तोडगे जे जे काढता आले ते काढले. मी ग्रामीण माणूस असल्यामुळे ग्रामीण म्हणीमध्ये बोलतो की माझ्या ग्रामीणमध्ये म्हण आहे, ना इलाज को क्या इलाज, ना इलाजला कुठला इलाजच नसतो. आता तुम्ही किती हा
याच्या पाठीमागे दुसरी शक्ती आहे का मग? दुसरे कोण मदत करतं का याच्या पाठीमागे त्यांना?
नाही, मी असा आरोप करणार नाही, मी असा आरोप करणार नाही, जरी तसं असलं तरी आणि जरी तशी माहिती असली तरी असा आरोप करणार नाही. मी एवढंच म्हणेन की जे मान्य होणार आहे ते हे बघा, ज्या वेळेला आपण परीक्षेला क्वेश्चन पेपर समोर आला की आपण काय करतो, सोपे प्रश्न पटापटापट सोडून टाकतो.
मग एखादा कठीण प्रश्न राहतो तर सोडवलेल्या प्रश्नांच्या आधारे आपल्याला पर्सेंटेज मिळतं. नाही नाही तू एक प्रश्न सुटत कसा नाही, मी तीन दिवस थांबणार, असं कसं करू?
याला कारणीभूत राज ठाकरेंनी सांगितले की शिंदे आहेत. शिंदेने जे काही पत्र दिलं होतं त्याचं अल्टिमेटम पूर्ण केलंच नाही ना.
हा आंदोलक मुंबईत का आले त्यांना विचारा.
माजी मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी कुठलंही खोटं आश्वासन दिलं नाही.
देवेंद्र फडणवीस.
त्यांनी जे लिहून दिलेलं आहे त्याच्या आधारे सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या. उदाहरणार्थ ते असं म्हणाले की नोंद सापडल्यानंतर सर्टिफिकेट मिळायला उशीर होतो, तर तहसीलदारा तहसील ऑफिसमध्ये एक वेगळं डेस्क ओपन करा. ते झालं, म्हणून तेवढे दाखले सापडले ना. मग शिंदे समितीची मुदत वाढवणं, वाढवली, सारखे वाढवतात, आता पुन्हा वाढवली. त्यामुळे एकनाथजींनी दिलेला कुठलाही शब्द, जे गेले त्यांना दहा लाख देऊ दिले, त्यांच्या घरच्या नोकरी देऊ दिल्या. हां, आणि त्यामुळे मागण्या कधीही प्रॅक्टिकल करायच्या. मी चळवळीतून म्हणतो, I was all India general secretary A B V P, Akhil Bharatiya Vidyarthi all India, काश्मीरपासून जे मोर्चे मी लीड केले. तर काश्मीरला उदाहरण दिलं, आठवण झाली मला, अर्धा मिनटं सांगू दे. तर काश्मीरला आम्ही दहा हजार विद्यार्थी घेऊन गेलो, उधमपूरला थांबवलं, जायचं नाही पुढे म्हणाले. आणि आलेले सगळे ह्याच भूमिकेत आले होते की श्रीनगरमध्ये जाणार आणि लाल चौकात झेंडा लावणारच. तर दहा हजार लोकांनी जर कायदा तोडायचं म्हटलं असतं, आतंकवादी लांब, या सगळ्या पळापळीतच माणसं मेले. माझी कमांड होती, मी सगळ्यांना आवाहन केलं की त्यावर व्ही पी सिंग बंद होता, आपण दिल्लीला जायचं. आणि हा जो झेंडा लावायला आणला लाल चौकामध्ये, तो दिल्लीला जाऊन व्ही पी सिंग आणलो. अख्खे दहा हजार लोक वेगळ्या मार्गाने दिल्लीत आले, दिल्लीत पुन्हा मोर्चा काढला. आणि मला माझ्याकडे आजही फोटो आहे, व्ही पी सिंगांना आम्ही तिरंगा दिला, आम्हाला लावायला दिले नाहीत, आता तुम्ही लावा. दिस is called आंदोलन, की किती पुढे जायचं, किती मागे यायचं.
इतकी वाईट आणि नीच वेळ येईन तुमच्यावर, भगवे रुमाला पोलिसाला घालायची वेळ येईन आम्हाला कधी वाटलं नव्हतं. आणि तुम्ही मराठे पाठवून पाठवून कुठं पाठवता मुंबईच्या बाहेर. जर तुम्हाला असंच करायचं असेल तर महाराष्ट्रातले तुमचे आमदार, खासदार, मंत्री सुद्धा आम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर पाठवावं लागतील. मग तुम्ही जर आमचे लोक मुंबईच्या बाहेर पाठवणार तर आम्ही आमचं आमचे पोरं गावाकडे जाणार, हे पण सांगतो. पण आमच्या तिकडे असणारे तुमचे आमदार, खासदार खासदार तुम्हाला पिढ्यांना पार इकडेच सांभाळावं लागते, हे पण ध्यानात ठेवा. आम्ही मग महाराष्ट्रात त्यांना राहून देणार नाही. हे देवेंद्र फडणवीसांनी ताबडतोब थांबवा. वाशीकडं काही ठाण्याच्या कोपऱ्यात, कल्याणकडं हे चाललेले प्रयोग तत्काळ थांबवा, कारण तुम्हाला हे पोराला तुम्ही तुमच्या पोलीस रुमाल घालून सांगता, पाटलांना सांगितलं गाड्या घेऊन माघारी जा. हे तुम्ही पहिलं बंद करायला लावा तुमच्या पोलिसाला, आणि त्या पोलिसांना पहिलं सस्पेंड करा, ते कोण कोण आहेत भगवी रुमाल घातलेले. आणि याच्या पलीकडे तुम्ही जर ही गोष्ट थांबवलीच नाही फडणवीस साहेब, होऊन होऊन काय होईल तर आमच्या पोराला माघारी गावाकडे जावं लागेल एवढंच होईल. पण राज्यात तुमची एवढी दशा तुमच्या आमदार खासदार मंत्र्याची होईल, त्यांना लेकरा बाळा सहित आमच्या महाराष्ट्रात मग आम्ही राहून देणार नाही तुमच्या एका चुकीमुळे. ही बी शब्द आता ध्यानात ठेवा. काय होईल मग या सगळ्या पोरा इथून माघारी जाते, पण पुन्हा महाराष्ट्रात तुमचा आमदार खासदार मंत्री राहू शकत नाही, हे तुम्हाला मग थोड्याच दिवसात दिसल. ती वेळ येऊ देऊ नका. कोण म्हणलं? चिचुंदरी, अंगावर एक बी केस नसलेली चिचुंदरी लाल दिसती, नुसती इवळती. चिचुंदरीचा आवाज कवा ऐकला का तुम्ही? त्याचा आणि तिचा सारखाच आहे, न्याऊ करते नुसती, खलास. आणि लगेच हागती हागती का लगेच निघती. आमच्या नेत्याला जर बोलले तर आम्ही सुद्धा शिव्या देऊ. अरे बेट्या, नेता नाही येतो आज जात येतोय शहाण्णव कोळी म्हणतो तू स्वतःला, कायचा शहाण्णव कोळी रे भंगार तू. नेता बाप नाही तो, समाज बाप येतो. शहाण्णव कोळीतला शहाण्णव कोळीच असं असतं, शहाण्णव कोळी ही मायबाप त्याची जनता असते, नेता बाप नसतो त्याचा शहाण्णव कोळीचा. तू एक काम कर, तू शहाण्णव कोळीचा नऊ काढून टाका, सहाच राय, मग कवर चाटेव नेत्याची, रातभर चाटेव. आता मी दादाला काही बोललो का? दादा म्हणजे राणे साहेबाला, मग तो बोलायला पाहिजे. मी निलेश साहेबाला काही बोललो का? मग तो बोलायला पाहिजे. तो नेत्याचा तो काय संबंध? तू काय वेगळ्या बेटातला जन्मालेला आहे का? वेगळ्या बेटात पैदा झाला का तू? दादाचा असल रक्त आहे ना ते, ते मराठ्याला सोडून असं कस काय वागायला लागलं एकाएकीच? माझं एवढंच सांगणं आहे पुन्हा एकदा आता शेवटचं, दादाला म्हणजे मोठ्या राणे साहेबाला, दादा आणि निलेश साहेब, मी तुम्हाला आता तीनदा सांगितलं आतापर्यंत, त्याला समजून सांगा.
चंद्रकांत दादा पाटलाला म्हणा, आम्ही मधल्या काळात तुम्ही पोरांचे चांगले काम केल्यामुळं बोलायचं कमी केलं तर तू नीट राय. तू उपसमितीचा अध्यक्ष होता, तोच व्हॅलिडिटी रोखल्या होत्या, हे आम्हाला माहिती आहे. मराठीच्या शाख होऊ नको, इथून पुढं बोलू नको चंद्रकांत पाटलाला म्हणा, नाही तो हा निटोबा मराठे काढतील मग. कारण या चंद्रकांत पाटलानेच आमच्या व्हॅलिडिटी रोखून धरल्या होत्या मुख्यमंत्र्याच्या सांगण्यावर, हे आम्हाला चांगला माहिती. त्यामुळे इथून पुढं वचवच करू नको, कारण तो काय लय लांब नाही. कोल्हापूर म्हणजे तो आमच्याच राजघराण्या घराण्याच्या कथाट्यात आहे, हे ध्यानात ठेव मग. आता चंद्रकांत पाटलाला काय अक्कल आहे रे, बोंगरी ते त्याचं विचारता पन्नास बारे, त्याला अक्कल असे ठेवलं असतं का, त्याच्यामुळे त्याला काढून टाकलंय. चंद्रकांत पाटील लयच लांब जायला लागला हो आता. असा शब्द वापरला का त्यांनी? नाही, चंद्रकांत पाटलाने असा शब्द वापरला का नक्की? मला खोटं सांगू नका. हा, असं म्हणा ना. तुम्ही प्रश्न आधी उलटा विचारला होता, नाही तर चंद्रकांत पाटलाचा आत्ता नीट उभा केला असता मी लगेच. ते तसा प्रश्न आहे, तेच म्हणलं प्रश्नात, कारण तो काय बोलतो महबारीक देणं असतं. हा, तो तसा नाही बोलून जर अंगावर आलं त्याच्या, तर त्याला महाराष्ट्र सोडून द्या, पण दिल्लीत राहायची पंचायत होईल ह्या शब्दामुळे. एका राजकारणाचे शब्द बोलावेत, पण कोणता शब्द बोलायचा आणि कोणता नाही बोलायचा तो समाजाच्या अस्मितेचा असतो मराठ्याचा. मला माहित होतं तो शब्द तो बोलणार नाही. हा, तो जर बोलला ना त्याचा गेमच वाजवी. थांबा रे, तुम्हाला काय करायचं करा, आम्हाला देणं घेणं नाही. ओबीसीत मराठा आहे, ओबीसीतून आरक्षण पाहिजे, त्याशिवाय मी आणि मराठे मुंबई सोडित नसतेत. आणि याच्या पुढचं सांगतो तुम्हाला, शनिवारी रविवारी महाराष्ट्रातला मराठा घरी नसतो. तुम्ही स्वतः कॅमेऱ्यावाले बघणार आहे, हे पण ध्यानात ठेवा म्हणा. ती दिवस उगू देऊ नका, कारण आम्ही एकदा इकडून सांगितलं का शनिवारी या म्हणून, रविवारी या, तर तुम्हाला सांगतो मुंबई तर सोडाच, पण इथून शंभर शंभर दोनशे दोनशे किलोमीटर मागं उभं राहावं लागतं.